नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 12व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. विठ्ठलपंतांनी रुक्मिणीकडे पाहिले तो तिला भावसमाधी लागल्याचे विठ्ठलपंतांच्या लक्षात आले. ते बोलण्याचे थांबले व रुक्मिणीचे मुखकमल निरखू लागले. रुक्मिणीच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज पसरलेले आहे याची जाणीव विठ्ठलपंतांना झाली आणि त्यांना भगवंताचा आशीर्वाद आठवला. रुक्मिणीला भगवंताचे हे ज्ञानरूप ऐकण्याची इच्छा का झाली ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. विठ्ठलपंत स्वतःला धन्य समजू लागले. परमेश्वराचे अवतरण हे असे प्रथमपासून आपणाला पाहावयास मिळत आहे याबद्दल त्यांना आनंद झाला. आज विठ्ठलपंत नेहमीप्रमाणे उठले. निवृत्ती मात्र झोपलेलाच होता. शेजारी रुक्मिणी नुसती पडून होती. तिचे या कुशीवरून त्या कुशीवर होणे चालू होते. विठ्ठलपंतांनी विचार केला तेव्हा त्यांच्या लक्षात आले की आज श्रावण वद्य अष्टमी आहे, म्हणजेच श्रीकृष्णाष्टमी. विठ्ठलपंतांनी रुक्मिणीकडे पाहिले व विचारले, रुक्मिणी, झोप लागली नाही का? लागते. मधून मधून तुम्ही वर्णन केलेल्या परमेश्वराचे रूप आठवू लागले की ग्लानी येते तेवढीच. बरं, मी पटकन इंद्रायणीवर स्नान करून येतो. निवृत्ती उठला की मला जाता येणार नाही. लवकर या. स्नान उरकून विठ्ठलपंत पूर्वेकडे पाहतात तो त्यांना ढगांचे आवरण थोडे दूर झालेले आहे असे दिसून आले. ढगांच्या झरोक्यातून सूर्याचे आगमन सुचवणारी उषा उदयाचली येत होती. बरेच दिवसात या पाऊस काळामध्ये अशी संधी मिळाली नव्हती. विठ्ठलपंतांनी हात जोडले व उषादेवीचे स्तवन केले. त्यांनी ऋग्वेदाची एक ऋचा म्हटली. कर्त्या भक्तगणा स्तुती तव करी कल्याण देवी उषे, देई ज्ञानमना निजस्वरूपे मुक्तीस नेई उषे. येवो ज्ञानघनास सूर्य वरुणा घेऊन देवी उषे, स्वर्गीचे पुरवील देव अमुचे इच्छा मनीची उषे. या अर्थाची ऋचा एकदम कशी काय आठवली याचा विठ्ठलपंत विचार करू लागले. ज्ञान, आत्मज्ञान ही खरी जीवनाची परिपूर्तता आहे असे असून आपल्या जीवनाचा ओघ असा कसा वळला याचा ते विचार करू लागले. ही तर परमेश्वराचीच इच्छा आहे. भगवंतांनी गीतेत सांगितल्याप्रमाणे ज्ञान विज्ञानासहित प्राप्त करून घ्यायचे होते. परमेश्वराच्या कार्याचा, धर्माचा प्रसार करायचा होता आणि मग जमलं तर संसार करायचा होता. पण घडले मात्र आधी संसार, मग ज्ञान, ज्ञानासाठी संन्यास व पुन्हा संसार. या उलट्या क्रमाने घडलेले जीवन परमेश्वराचीच इच्छा आहे असे दिसते.
नाहीतर संन्यासानंतर पुन्हा संसारात पडण्याची माझी इच्छा तरी कुठे होती. पण परमेश्वरी इच्छेपुढे कोणाचे चालते? असो, जे घडते ते पाहावायचे हेच आपल्या हातात आहे. असे म्हणून विठ्ठलपंतांनी डोळे उघडले तेव्हा त्यांना सूर्यबिंबाचा क्षितिजाला स्पर्श झालेला दिसला. त्यांनी उत्साहाने ऋग्वेदातील सवितृ सुक्तातील खालील अर्थाची एक ऋचा म्हटली. क्षेपाचा पद धीर गंभीर असा, चाले नभी अंजभा, त्याचा मार्ग कधी न जो परतीचा, जातो पथी अंजभा. त्याचा अंश सुपर्ण पादप समा, हो व्यापे क्षिती अंजभा. होते गुंगमती न जाणू शकतो, व्याप्ती झला अंजभा. असे म्हणून विठ्ठलपंतांनी नमस्कार केला व थोड्या वेळाने झोपडीत आले. संध्याकाळपासून पावसाची झड चालू होती. वाऱ्याचा सुसाट शब्द भयंकर आवाज करीत होता. झोपडीचे वासे मोठ्या हिमतीने वाऱ्याला तोंड देत होते. गवताच्या कुडाच्या भिंती वाऱ्याला थोपवून रुक्मिणीला सोसेल असाच वारा गाळून पाठवत होत्या. रुक्मिणी घोंगडीवर पडली होती. दुपारपासून तळमळणारी रुक्मिणी रात्र अंधारून आली तरी मोकळी होत नव्हती. गौरीच्या आईची सारखी गावातून ये जा चालू होती. विठ्ठलपंत म्हणाले, गौरीची आई, तुम्ही आता अंधाराच्या जाऊ नका. पाऊस जोरात चालू आहे. शिवाय रुक्मिणीची वेळ सांगून येईल अशी नाही. तेव्हा तुम्ही आता इथेच थांबा. पण गौरी पोर घरी एकली आहे, तिच्याकडे लक्ष लागतंय ना घडी घडी. मग तुम्ही असं करा, निवृत्तीला सांभाळा, मी गौरीला घेऊन येतो. दाराला दगड लावतो, मग तर झालं. हां, हे ठीक होईल. विठ्ठलपंत गौरीला घेऊन आले. आता निवृत्ती गौरीकडे गेला. रुक्मिणी तळमळत होती, पण इतरांना बघण्यावाचून काहीच करता येत नव्हते. मध्यरात्रीचा समय आला. वाऱ्याने गारठा वाढू लागला होता, म्हणून विठ्ठलपंतांनी चूल पेटवून शेकोटी तयार केली व जाळ वाया जाऊ नये म्हणून त्यावर पाणी तापवायला ठेवले. गौरीची आई रुक्मिणीजवळ बसून होती. ढगांचा प्रचंड गडगडाट झाला नि सर्वांच्या कांठळ्या बसल्या. विजेचा लोळ एवढा मोठा प्रकाश टाकून गेला की झोपडी पार उजळून गेली. ढगांच्या गडगडाटाने रुक्मिणी दचकली आणि तिला एकदम ग्लानी आली. विजेच्या लोळाने सर्वांचे डोळे दिपून गेले आणि डोळ्यापुढे अंधारी आली. रुक्मिणीने डोळे बंद करून घेतले तरीही त्या बंद डोळ्यापुढील प्रकाशात रुक्मिणीसमोर श्रीकृष्णाची बालमूर्ती उभी राहिली. ती मूर्ती रुक्मिणीकडे पाहून हसत होती. या मूर्तीचे ओठ हलले आणि रुक्मिणीला शब्द ऐकू आले, रुक्मिणी, झाला ना माझा आशीर्वाद खरा? पहा, मीच आलो तुझ्या पोटी, उठ.
ते रूप आता तुझ्या पुढ्यात आहे. आणि प्रकाश लोपला. झोपडीत अंधार पडला. रुक्मिणीची ग्लानी गेली. तिला कळले की तिचे पोट रिकामे झालेले आहे. तिने गौरीच्या आईकडे पाहिले. गौरीच्या आईनेही डोळे मिटून घेतलेले होते व तीसुद्धा बेसावधच होती. रुक्मिणीने त्यांना हाक मारली. गौरीची आई दचकून जागी झाली आणि पाहते तर रुक्मिणी बाळंत झालेली आहे. तिने बाळाला उचलले व पडद्याच्या आडोशातून विठ्ठलपंतांना आवाज दिला व सांगितले, दादा, मुलगा झाला. आणि विठ्ठलपंतांनी समाधानाने एक दीर्घ श्वास टाकला. त्यांनी निवृत्तीला जवळ घेतले व गौरी आईच्या मदतीला आत गेली. विठ्ठलपंतांनी डोळे मिटले. ते भगवंताचे ध्यान करू लागले. तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर भगवंताचे साजिरे गोजिरे रूप समोर उभे राहिले आणि ते म्हणजे महाप्रलयकाली मार्कंडेय मुनींना पिंपळाच्या पानावर झोपलेले व पाण्यावर तरंगणारे रूप दिसले. गोल चेहरा, तरतरीत नाक, कुरळे केस, तीन बोट रुंद कपाळ, गुबरे गाल, डोळे झाकलेले असले तरी त्या काळ्याभोर पापण्यांच्या खाली असलेल्या त्या बोलक्या बुबुळांची कल्पना येते. कमानदार भुवया, छोटी जीवणी, गोल हनवटी, वळलेल्या मुठी, छोटी छोटी बोटे असे सुरेख रूप विठ्ठलपंत निरखीत होते आणि तेच रूप प्रत्यक्ष त्यांच्यासमोर आले. जेव्हा त्यांना गौरीच्या आईने हाक मारून दुपट्यात गुंडाळलेले बाळ त्यांच्यासमोर धरले तेव्हा विठ्ठलपंतांनी ते बाळ हातात घेऊन हृदयाशी धरले व मनोमन त्याला वंदन केले. बाळ पुन्हा गौरीच्या आईच्या हातात दिले गेले व ते पडद्याआड गेले. बाळ नजरेआड गेले असले तरी विठ्ठलपंतांच्या ज्ञानचक्षूसमोर तसेच होते. संन्याशाची झाली तरी मुले ती मुलेच. इतर जणांना मूल झाल्यावर जो आनंद होतो तो विठ्ठलपंत रुक्मिणीलाही झाला होता. निवृत्ती पहिला मुलगा होता. संन्यासातून गृहस्थाश्रमात येण्याची एक चूक केली होती आणि आता मुले होऊ दिली ही दुसरी चूक झाली असे विठ्ठलपंत व रुक्मिणीला वाटत होते. देवाचे अंश आपल्या पोटी येणार आहेत हे जरी खरे असले तरी समाजाला त्याचे काय? आणि समाज थोडाच या गोष्टींवर विश्वास ठेवणार. आधीच टिंगल होते, त्यातून या ईश्वरी अंशाच्या विषयाने समाजाच्या टवाळीला आणखी एक विषय मिळाला असता, म्हणून दोघेही गप्पच होते. तसे त्यांनी सिदोपंत व उमाबाईंनाही सांगितल्यामुळे तेही दोघे मूक गिळून होते. यासाठीच निवृत्तीचा नामकरण विधी अगदी घरातल्या घरात गुपचूप उरकला गेला होता. पण गेल्या 1.5 वर्षाच्या कालावधीत विठ्ठलपंत रुक्मिणीचे मन तसे शांत झाले होते. शिवाय नाविन्याने भेडसावणाऱ्या संसारातील समस्या आता बऱ्याच बोथट झालेल्या होत्या. ब्राह्मणेतर समाजाशी सलोख्याच्या, प्रेमळपणाच्या, अडीअडचणीला मदत करणाऱ्या विठ्ठलपंतांच्या असलेल्या धोरणाने त्यांचे जीवन खूपच सुसह्य झाले होते. दुसऱ्या बाळाच्या नामकरणाचा विचार घरात सुरू झाला.
विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, बाळाचे नाव काय असावे असे तुला वाटते? मला वाटते श्रीकृष्णाचेच एखादे नाव त्याला ठेवावे. रुक्मिणी, आपल्या मोठाचे नाव निवृत्ती आहे. निवृत्ती हे वृत्ती लक्षणार्थ नाव आहे. तसेच एखादे लक्षणार्थ नाव आपल्या या बाळालाही ठेवूया का? तुला आवडेल का तसे नाव? मला बाई काही समजत नाही त्यातलं. तुम्ही विचार करून ठेवाल ते चांगलंच असेल. आठवतंय तुला, आपल्याला झालेल्या दृष्टांताप्रमाणे हे रूप भगवान विष्णूचे, श्रीकृष्णाचे आहे. शिवाय तुलाही परमेश्वराचे स्वरूप ऐकण्याची इच्छा झाली होती की ज्या स्वरूपात भगवंतांनी उद्धवाला जीवनमुक्त दशेचे ज्ञान दिले, परमेश्वराचे स्वरूपही ज्ञानरूपच आहे. खरे तर ज्ञान तेच देव असेच आहे असे मला वाटते. असा विचार करता करता आपल्या या बाळाचे नाव ज्ञानदेव ठेवावे असे मला वाटते. तुला आवडले? खरेच फार सुरेख नाव आहे, ज्ञानरूप म्हणून ज्ञानदेव. गौरी 10व्या दिवसापासूनच बाळाच्या बारशाच्या तयारीला लागली होती. गावातील विठ्ठलपंतांना मानणारी काही माणसे होती. रुक्मिणीचे आई वडील सिधोपंत उमाबाईही होते. सर्वांनी उत्तम तयारी केली. फुलांच्या माळा बाळाच्या पाळण्याला सोडण्यात आल्या. बाळाच्या गळ्यात, हातात, पायात फुलांचे गजरे बांधण्यात आले. सर्व सजावट फुलांचीच होती. बारसे थाटात झाले. सिधोपंत उमाबाईंनी साखर वाटली. बाळाच्या कानात ज्ञानदेव नाव कुर्र केले गेले. ज्ञानदेव नावाने लोकांनी साखर खाल्ली. आनंदी आनंद झाला. नाव ठेवण्याच्या वेळी गोविंद घ्या गोपाळ घ्या म्हणताना बाळ हसत होता, तेव्हा सर्वांना आनंदाने हसू आले. आनंदी आनंद झाला. निवृत्तीला बाळ खूपच आवडले. चंद्रकलेप्रमाणे बाळ वाढत होते. कशाची कमतरता भासत नव्हती. फक्त ब्राह्मणाची हेटाळणी वाढली होती. संन्यासी संसारी झाला होता व त्याला एक नव्हे तर दोन मुले झाली होती. एकाचे नाव निवृत्ती तर दुसऱ्याचे म्हणे ज्ञानदेव. गावातील ब्राह्मणांचा हा अगदी चवीचा विषय झाला होता. लांबून विठ्ठलपंत दिसले की ब्राह्मणांच्या तोंडाला पाणी सुटे. ओठाबाहेर जाणारी लाळ आवरत आवरत ते विठ्ठलपंतांना दोन चार शब्द सुनवल्याशिवाय राहत नसत. विठ्ठलपंत त्यावर काही बोलले तर म्हणायचे, पहा कसा तोंडवर करून निलाजऱ्यासारखा बोलतोय. आणि खाली मान घालून गेले तर म्हणत, पहा कसे कोडगे झालेले आहेत, काही खंत आहे का स्वतःच्या कृत्याची? काशीचे पैठणचे पंडित म्हणे हे. ही दोन्ही प्रकारची बोलणी ऐकून विठ्ठलपंतांनी ठरवले की बोलायचे नाही हेच चांगले. ते लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून पुढे जात. रस्त्याने जाताना पाठ केलेल्या ऋचा, श्लोक, स्तोत्रे यापैकी काहीतरी म्हणत राहावे अशा पद्धतीने त्यांनी वागण्याची पद्धत ठेवली. गौरीला तर आता खूपच आनंद झाला होता. निवृत्तीबरोबर आता ती ज्ञानदेवालाही सांभाळत होती. ज्ञानदेवाची बोटे, नाक, डोळे, भुवया, केस, पाय, पावले, मांड्या हे सर्व अवयव ती निरखीत बसे. तिला वाटे किती सुरेख आकार आहेत.
गौरी म्हणाली, अक्का, बाळाचे हे हात पाय बोटे नाक समद किती छान वाटतंय हो, किती मऊ मऊ हाय ती नव. रुक्मिणी कौतुकाने तिच्याकडे पाहत उत्तर दे, अगं गौरी, लहान मुलांचे अंग सर्व अवयव असेच मऊमऊ असतात. आणि मग गौरी ज्ञानदेवाचा हात हातात घेऊन त्यावर हळूवार हात फिरवी. विठ्ठलपंत निवृत्तीला घेऊन बसत तेव्हा निवृत्ती दिसेल त्या वस्तूकडे बोट दाखवी. अ असा उच्चार करून तो विठ्ठलपंतांकडे पाही. याचा अर्थ ते काय आहे. मग विठ्ठलपंत त्या वस्तूचे नाव सांगत. ते ऐकले की निवृत्तीचे बोट दुसऱ्या वस्तूकडे जाई व पुन्हा तोच प्रश्न. असे सारखे चालू असायचे. जे नवनिवृत्तीला समजले असेल त्याकडे पाहून निवृत्ती बोट दाखवी व विठ्ठलपंतांकडे पाहून हसे, म्हणजे हे काय आहे ते मला समजते. पण विठ्ठलपंत हो हो ती चिमणी आहे असे म्हटल्यावर निवृत्ती टाळ्या वाजवी. यावरून विठ्ठलपंतांच्या लक्षात आले की निवृत्तीला कोणतीही वस्तू एकदा सांगितली की पुन्हा सांगावी लागत नाही, ती त्याला समजलेली असते, फक्त बोलता येत नाही. निवृत्तीची कुशाग्र बुद्धी लक्षात आल्यामुळे विठ्ठलपंतांना निवृत्तीच्या तोंडून शब्द निघण्याविषयी फारच उत्सुकता वाटू लागली. म्हणून ते त्याला ओंकार शिकवू लागले. आणि काय आश्चर्य, वसंतात कोकिळेला कंठ फुटावा तसा एकदा निवृत्तीच्या तोंडून ओंकार बाहेर पडला. विठ्ठलपंतांना तो स्वर ऐकून खूपच आनंद झाला. विठ्ठलपंतांनी मुलाशी बोलताना कधीच बोबड्या शब्दाचा आश्रय घेतला नाही. ते नेहमी स्पष्ट उच्चार करूनच शिकवत असत. पण बाळाच्या जिभेला वळण नसल्याने स्वाभाविक जे काही बोबडे उच्चार येत तेवढेच. आता विठ्ठलपंतांना निवृत्तीला शिकवण्याचा खूप उत्साह आला. पण त्यांनी निवृत्तीचे वय कधीच दृष्टीआड होऊ दिले नाही. तरी त्यांना कल्पना आली की सर्वसामान्यांपेक्षा निवृत्तीचा शिकण्याचा वेग जास्त आहे. प्रकरण 13. चैत्र वैशाख वसंत ऋतू, ज्येष्ठ आषाढ भीष्म ऋतू, श्रावण भाद्रपद वर्षा ऋतू, अश्विन कार्तिक शरद ऋतू. विठ्ठलपंत निवृत्तीला महिना आणि ऋतू यांचे नाते शिकवत होते. निवृत्ती बोलू लागला तो ओंकाराच्या उच्चाराने. विठ्ठलपंत निवृत्ती बोलण्याचीच वाट पाहत होते. निवृत्ती जसा ओठ हलवायला लागला तसे विठ्ठलपंतांनी तोंडाचा चंबू करून ओंकाराचा उच्चार करावा आणि निवृत्तीनेही तसेच तोंडाचा चंबू करून ओंकार काढावा अशी शिक्षणाला सुरुवात झाली होती. विठ्ठलपंतांचे संस्कृत उत्तम होतेच. त्यांनी निवृत्तीशी मधूनमधून संस्कृतमध्ये बोलायला सुरुवात केली होती. विठ्ठलपंतांच्या सतत बरोबर असलेल्या निवृत्तीच्या कानावर सतत संस्कृत ऋचा, श्लोक, स्तोत्रे हेच पडत असे. सामान्य ज्ञानात तर 3 वर्षाचा निवृत्ती अगदी पूर्ण तयार झाला होता. 1-2 वेळा सांगितले की निवृत्तीला पुन्हा सांगावे लागत नसे. धूळ पाटीवरील धुळाक्षरे निवृत्तीला आता चांगली येऊ लागली होती. कितीतरी स्तोत्रे निवृत्ती म्हणून दाखवत असे. संध्याकाळ झाले की विठ्ठलपंत पाठांतराची उजळणी घेत व काही नवीन शिकवित असत. त्यातीलच हा ऋतू व महिन्याच्या नात्याचा भाग आज शिकवणे चालू होते.
निवृत्ती म्हणाला, बाबा पुढे काय? अश्विन कार्तिक शरद ऋतू झालं, मार्गशीर्ष पौष हेमंत ऋतू आणि शेवटी माघ फाल्गुन शिशिर ऋतू. बाबा शिशिर म्हणजे काय हो? विठ्ठलपंतांनी सर्व ऋतूंच्या नावाचे अर्थ सांगितले व शेवटी म्हणाले, निवृत्ती, या 2 महिन्यात थंडी असते. या महिन्यातील बोचऱ्या थंडीने अंगावर काटा उभा राहतो, त्याला शिरशिरी म्हणतात. म्हणून या थंडीच्या ऋतूला शिशिर म्हणतात. ज्ञाना रुक्मिणीच्या मांडीवर झोपला होता. तिची मांडी अवघडून आली होती. विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवासाठी लुगड्यांची चौघडी पसरली तेव्हा रुक्मिणीने ज्ञानाला त्यावर झोपवले. रुक्मिणीची मांडी रिकामी झालेली पाहून निवृत्ती त्यावर जाऊन झोपला. आज तुला मांडीवर झोपण्याची लहर आली वाटतं, बरं झोप, असे म्हणून रुक्मिणीने निवृत्तीला थोपटण्यास सुरुवात केली. पण काही क्षणातच निवृत्तीही झोपी गेला. विठ्ठलपंतांनी त्याचीही ज्ञानदेवाच्या जवळ सोय केली. रुक्मिणी विठ्ठलपंतांनी मुलांकडे कौतुकाने नजर टाकली. थंडीचा मारा वाढत चालला होता. नदीवरील गारवारे झोपडीला कवटाळून जात होते. म्हणून विठ्ठलपंतांनी घमेल्यात गवऱ्या व गवत टाकून शेकोटी तयार केली. त्या शेकोटीतील अग्निज्वाळांनी विठ्ठलपंत आणि रुक्मिणीचे चेहरे उजळून निघाले होते. तसे निवृत्ती ज्ञानदेवांचे चेहरेही लालसर दिसत होते. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, अग्नी किती छान पेटलाय ना? अशा सुरेख पेटलेल्या अग्नीतच हवन करायचे असते. आपल्या मुलांना या यज्ञाचे ज्ञान कसे होणार? मला तर कोणतेच क्रियाकर्म करण्याचा अधिकार राहिलेला नाही, तर आपल्या मुलांना तरी कसा हा अधिकार प्राप्त होणार? आपण निश्चित असा. कधी मी चिंता करते, आपण मला धीर देता. आता आपणच चिंता करत आहात, मग मी आपणाला धीर देते. आपण असेच एकमेकाला धीर देत आयुष्य काढायचे, होय ना? खरे आहे तुझे रुक्मिणी, पण आपल्या बाळांना कोण आधार देईल? त्यांना कोण धीर देईल? परमेश्वरच आपल्या मुलांना आधार देईल. देव सगळं पाहतोय, त्याचं सगळीकडे लक्ष असतं. तुम्ही म्हणता ना की हा अग्नी परमेश्वराचा दूत आहे म्हणून, मग हा सर्व पाहिल व देवांना जाऊन सांगेल. रुक्मिणी, हं ऐक, अगदी अशाच प्रकारची एक ऋग्वेदीय ऋचा मला आठवली. ज्ञाता देव कसे तुझेच असती, डोळे प्रशंसित हे, विस्फारित चहूकडून अनला ज्वालास डोळे असे, मात्रांना निरखी मनुष्य अनला पृथ्वीवरीच्या जसे, स्वर्गातील सुरस तूच सहजी अदृश्य पाहे तसे. थोड्याच वेळात घमेल्यातील अग्नी शांत झाला, पण थंडीची तीव्रता काही कमी होण्याची चिन्ह दिसेनात. रुक्मिणीला थंडी सहन होत नव्हती. तिच्या कंप पावणाऱ्या शरीरावरून विठ्ठलपंतांना त्याची कल्पना आली. त्यांच्या चेहऱ्यावर किंचित हसू आले. रुक्मिणीला विठ्ठलपंतांच्या चेहऱ्यावरील हसू दिसले. तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. विठ्ठलपंतांनी विचारले, थंडी वाजतीये?
हां, मग आपण काय करायचे? तर त्यावर उपाय सांगणारी एक ऋग्वेदीय ऋचा आहे, रात्री सुक्तातील. सारे धेनू पशुनी बैल सगळे पक्षी ससाणा जसे, रात्रीच्या समयी मनुष्य अवघे घेतात निद्रा सुखे. हां, चला मग झोपूयात. आणि विठ्ठलपंतांच्या उभेत रुक्मिणीने डोळे मिटले. निवृत्तीच्या पाठांतरात रोज भर पडत होती. संस्कृत शब्दरूपावलीचे त्याचे पाठांतर तो नियमितपणे करत होता. कोपऱ्यात एका घोंगड्याच्या तुकड्यावर बसून निवृत्ती हात खालीवर करीत व मानेला झटके देत पाठांतर करीत असायचा, तर ज्ञाना त्याच्या शेजारी बसून निवृत्ती जसे करेल तसे करीत त्याची नक्कल करायचा. तोंडातून शब्दाचा उच्चार व्हायचा नाही, पण हातवारे मात्र हालत राहायचे. रुक्मिणी व विठ्ठलपंत हे पाहून कौतुकाने हसत. ज्ञानाला जवळ घेऊन त्याचे लाड करीत, पण ज्ञाना लगेच त्यांच्याजवळून दूर होऊन पुन्हा निवृत्तीच्या शेजारी जाऊन बसे व पुन्हा तेच हातवारे चालू होत. विठ्ठलपंत ज्ञानी होते तसे निसर्गप्रेमी व रसिक होते. निवृत्तीला शिकवताना त्यांच्याजवळ विविधता होती. ज्ञान हे विज्ञानासहित असावे हा गीतेचा संदेश त्यांनी सहीन सही उचलला होता. निवृत्तीच्या पाठांतरात जशी देवाची स्तोत्रे, सुभाषिते, आरत्या होत्या, तशी निसर्गवर्णनाची ऋग्वेदातील सूक्तेही होती. तशीच सकाळ संध्याकाळचे वर्णन करणारी, पशुपक्ष्यांची माहिती देणारी, रात्रींच्या नक्षत्र ताऱ्यांचे नि चंद्रचांदण्यांचे नाते सांगणारी, पावसाची, थंडीची, तशी वसंताचे वर्णन करणारी गाणीही होती. फुलांचे फुलपाखरांचे हितगुज सांगणारी, फुलाफळांचा संबंध सांगणारी आणि पर्वत नद्या यांचा जिव्हाळा दाखवणारी ही गाणी विठ्ठलपंतांनी निवृत्तीला शिकवली होती. जसा प्रसंग असेल, जसा ऋतू असेल, जसे दिवस रात्र असतील, जसे पशु पक्षी समोर येतील, तसतसे विठ्ठलपंत निवृत्तीला त्याचे वर्णन करून सांगायचे. त्यामुळे निवृत्ती त्याचे आनंदाने ग्रहण करत होता. निवृत्तीच्या तल्लक बुद्धीला त्याचे सहज आकलन होत होते, कारण हे सर्व शिक्षण हसत खेळत चालले होते. विठ्ठलपंत हे जसे वडील होते तसे गुरुही होते, कारण संन्याशाच्या मुलाला सर्व पाठशाळा बंद होत्या. शिकवण्याची आवड व कला असणारे विठ्ठलपंत गुरु व शिकण्यास अत्यंत उत्सुक असलेला व शिकवलेले लगेच आत्मसात करणारा शिष्य निवृत्ती यांची अखंड जोडी असल्याने शिकवणे व शिकणे हेच त्यांचे जीवन झाले होते. आश्रमाचे उलट आक्रमण करून आलेल्या विठ्ठलपंतांना अलंकापुरीचे ब्राह्मण चांगले वागवत नव्हते, म्हणून विठ्ठलपंत त्यांचा संपर्क टाळून होते. शिवाय या स्थितीत आपल्या मुलांना जगण्याला आधार म्हणजे ज्ञानच हे विठ्ठलपंतांना समजले होते. शिवाय पहिला मुलगा फार उशिरा झाल्याने कदाचित आपण सर्व मुलांना सज्ञान करू शकलो नाही, तर निदान मोठा मुलगा तरी त्यांना सज्ञान करेल अशा विचाराने विठ्ठलपंत निवृत्तीला ज्ञान देत होते. ज्या चढाओढीने विठ्ठलपंत शिकवत होते तितक्याच वेगाने निवृत्ती ज्ञान ग्रहण करत होता. त्यामुळे विठ्ठलपंत मनातून अगदी आनंदून गेले होते. विठ्ठलपंतांना मनासारखा शिष्य मिळाला होता.
रुक्मिणीची तब्येत हल्ली ठीक नसे. काहीही खाल्ले तरी तिला पचत नव्हते, उलटून पडायचे. तिला कशाचेही वास आवडायचे नाहीत. मागील 2 वेळा दिवस गेले होते त्यावेळी रुक्मिणीची खाण्यापिण्याची कसलीही तक्रार नव्हती. काय खावे प्यावे ते पचत होते. पण हे तिसरे बाळंतपण जरा जडच जाईल असे वाटत होते. भिक्षेवर मिळणाऱ्या पदार्थातून रुक्मिणीची आवडनिवड पुरी होत नसे व आपली आवडनिवड सांगणे रुक्मिणीलाही बरं वाटत नसे. पण करणार काय, पोटात अन्न ठरेल तर शपथ. मग रुक्मिणी गौरीजवळ सांगत असे व गौरी गावातून उमाबाईंकडून ते पदार्थ घेऊन येत असे. गावात सासऱ्यांचे घर होते तरी विठ्ठलपंत कधी त्यांच्या घरावरून फिरकले नव्हते. या गोष्टीचे सिद्धोपंत व उमाबाईंना वाईट वाटत होते. पण काय करणार, ग्रामण्य करण्याचा अलंकापुरीचा धाक होता ना, त्याला भिवून व जावयाची इच्छा म्हणून ते गप्प बसले होते. एकदा दुपारी विठ्ठलपंत रुक्मिणी बसले होते. दुपट्यावर पडलेल्या ज्ञानाशी खेळता खेळता निवृत्ती झोपला होता व ज्ञानाही झोपी गेला होता. गौरी घरकाम उरकून घरी निघून गेली होती. विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, या खेपेचे तुझे डोहाळे जरा वेगळेच दिसतायत ना? डोहाळे कडक असल्याने तुला त्रास होतोय का? होय, खरं आहे ते. म्हणून मी विचार करतेय की या खेपेलाच असे का व्हावे? आत्तापर्यंत एकरस वाटणारे पदार्थ मला वेगवेगळ्या रसाचे, भिन्न भिन्न चवीचे का वाटतात? माझ्या जिभेला अशा विविध रसांची जाण का बरे आली? समभावाने मी सर्व वस्तूंकडे पाहत होते, त्या वस्तू आता मला चांगल्या वाईट, श्रेष्ठ कनिष्ठ अशा का भासू लागल्या? कोणताही पदार्थ सारख्या आवडीने मी खात होते, आता मला या आवडीनिवडी का निर्माण झाल्या हेच समजत नाही. वाटते मला ही विविधता कशी उत्पन्न झाली, का व कोणी उत्पन्न केली व पूर्वीसारखा समभाव पुन्हा कसा वाटू लागेल हे समजून घ्यावे म्हणजे मला बरे वाटेल. विठ्ठलपंत म्हणाले, चंद्रकिरण स्पर्शाने जसा चंद्रकांत मणी पाझरतो तसा या तुझ्या प्रश्नाने स्पर्श केल्यामुळे माझ्या मनातील विचारांचे, ज्ञानाचे सुप्त झरे वाहू लागतात. वेद, श्रीमद भागवत वगैरेमध्ये झालेले सृष्टीच्या उत्पत्तीचे वर्णन आता माझ्या डोळ्यासमोर सरकू लागले आहे. विठ्ठलपंताने रुक्मिणीला रोज थोडे थोडे सृष्टीच्या उत्पत्तीचे, सृष्टीच्या विविधतेचे ज्ञान देण्यास सुरुवात केली. असेच एकदा सांगताना विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, समुद्रमंथनाच्या वेळी सर्व औषधी क्षीरसागरात टाकल्या होत्या. त्याचे मंथन केल्यावर अमृत हे सर्व रसांचा परिपाक असलेले असे दिव्य औषध मिळाले. याचा अर्थ जर अमृताचे पृथक्करण करता आले तर त्यामध्ये सर्व औषधीचा व रसांचा अंश असेल. तसे याप्रमाणे विचार करता ब्रह्म हे अत्यंत सूक्ष्म असून सृष्टीचे बीजरूप आहे.
म्हणजे हे जे विश्व, ही सृष्टीतील विविधता दिसते ती बीजरूपाने ब्रह्मस्वरूपात अवस्थित आहे. पण ब्रह्माचे पृथक्करण कोण करणार, म्हणून ते स्वतःच एकोहम बहुस्याम हा संकल्प करून पृथक होऊ लागले आणि या सृष्टीच्या विविध रूपाने दिसू लागले. प्रथमतः पुरुष, प्रकृती, त्रिगुण म्हणजे सत्व, रज व तम व यापासून पंचमहाभूते आकाश, वायू, अग्नी, जल व पृथ्वी हे निर्माण झाले. त्रिगुणांपासून बुद्धी, मन व अहंकार निर्माण झाले. पंचमहाभूते व मन, बुद्धी, अहंकार यांच्या संयोगापासून ज्यावेळी साम्यावस्था येते तेथे तेथे आत्मरूप प्रवेश करते व चैतन्य प्राप्त होते. त्या ठिकाणी असलेले आत्मरूप हे देहभावाने लिप्त होऊन स्वस्वरूपाला विसरते व स्वतःची ओळख देहभावाने व देहभावाच्या संबंधित असलेल्या उपाधीने जेव्हा करून देऊ लागते तेव्हापासून संकल्प वासना सुरू होतात. त्यांच्या पूर्तीसाठी कर्माची उभारणी होते. वासनातृप्तीसाठी कर्माचा विधिनिषेध पाळला जात नाही आणि मग जन्ममरणाची साखळी वाढू लागते. दुष्कर्माने जीवाची अधोगती होते व सत्कर्माने जीवाचा विकास होतो, उत्कर्ष होतो. उद्भिज, स्वेदज, अंडज व जारज या प्रकारातून व 84 लक्ष योनीतून जीव फिरत असतो. 84 लक्ष योनीतून फिरत असताना केवळ दुःखच भोगावे लागते, पण मनुष्य योनीत आल्यावर जीवाला स्वतःचा विकास साधता येतो. रुक्मिणी, स्वर्गप्राप्ती हा जीवाचा पूर्ण विकास नव्हे. पूर्ण विकसित अशा ब्रह्मस्वरूपाशी जाऊन मिळण्यासाठी मध्ये मध्ये लागणारी ही विश्रांती स्थळे आहेत. पूर्ण विकसित अशा ब्रह्मस्वरूपाला जाऊन पोचण्यासाठी जीवाला जे अनेक उपासना, साधना, अष्टांगयोग, तपस्या, ध्यान वगैरे करावे लागते ते सर्व एकेका पायरीप्रमाणे आहे. म्हणजे सोपान आहे असे समज. आपणही या विविध सृष्टीतील एक जीव आहोत. आपणही आपल्या विकासाच्या काही पायऱ्या चढून आलो आहोत, काही चढून जायचे आहेत. जीवाचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण परमेश्वराचे चिंतन मनन करून आपण या सोपानाची एक एक पायरी चढत असतो. या प्रवासात कधीतरी शेवटचा मुक्काम येईल, तीच मुक्ती होय. रुक्मिणी, ही विविधता हा प्रकृतीचा धर्म आहे. सतत बदलत राहणे हा प्रकृतीचा स्वभाव आहे. त्यामुळे जीव जेव्हा देहभावाशी जास्त चिकटून असतो त्यावेळी त्याला विविधता आवडते. रंगरूपाने, आकारमानाने दिसणारी विविधता आवडते. अर्थातच त्याच्या मनामध्ये चांगले वाईट, श्रेष्ठ कनिष्ठ असे विचार उत्पन्न होतात. आवड निवड उत्पन्न होते, आपपर भाव जागृत होतो आणि हेच षडविकारांचे मूळ आहे. येथून लोभ, मोह, काम, क्रोध, मद, मत्सर उत्पन्न होणे सुरू होते. प्रत्येक वस्तू मात्र त्रिगुणांनी तयार झालेले आहे. कोणताही एक गुण उत्कर्ष पावलेला असतो व बाकीचे दोन गुण दबलेले असतात.
ज्या गुणांचा उत्कर्ष झालेला असतो तशी वृत्ती होते. सत्व व तमोगुणाचे वर्णन करून विठ्ठलपंत रजोगुणाविषयी सांगतात. रुक्मिणी, इंद्रियांच्या आवडीप्रमाणे विषयाचे सेवन करणे, इंद्रियांच्या ठिकाणी असणारे विषयाविषयीचे राग द्वेष याला कारणच रजोगुणाचा उत्कर्ष होय. मागील दोन्ही खेपेला तुझ्या ठिकाणी सत्वगुणाचा उत्कर्ष होता, त्यामुळे समभावाने तू सर्व पदार्थांचे सेवन करीत होतीस. पदार्थांच्या विविधतेकडे वा त्यांच्या चवीकडे तुझे लक्ष नव्हते. पण या खेपेला तुझ्या ठिकाणी रजोगुणाचा उत्कर्ष झाला असल्याने तुला या आवडीनिवडी उत्पन्न झाल्या आहेत. अर्थात याबाबत तुला काळजी करण्याचे काहीच कारण नाही. हा तर केवळ डोहाळ्याचा परिणाम आहे, तो काही तुझा स्वभाव नाही, वृत्ती नाही. त्यामुळे या दोषावर मात करण्यासाठी तुला काही विशेष प्रयत्न करावयास पाहिजेत असेही नाही. तुम्ही सांगितलेले मला सगळे समजले आणि खरोखरीच माझा असा आवडीनिवडीचा स्वभाव नाही. पाहू पुढे काय होते ते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.